नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही इथे समोर पत्रा बघत असाल तर हा आपला ब्रूडिंग करण्याचा एरिया आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आपण आता इथे पिल्लं ब्रूडिंगसाठी ठेवणार आहोत. तर आपण इथे आता पेपर आणि आपला कोर्सुलिन टी एच स्प्रेमध्ये घेतलेला आहे. अगोदर पूर्ण फवारणी वगैरे करून त्याच्यानंतर हे आपण पेपर टाकू आणि इथे आपण पिल्लांसाठी ब्रूडिंगला पूर्ण रेडी सेटअप करू. आता कशा प्रकारे पूर्ण तयार झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी कसं काय आपण ब्रूडिंगचं केलेलं आहे. तर हे बघा, आपला पूर्ण सेटअप झालेला आहे. आपण कोर्सुलिन टी एचची फवारणी करून पेपर टाकलेला आहे. पुन्हा कोर्सुलिन टी एचची फवारणी करून बल्ब चालू केलेला, जेणेकरून पूर्ण सुकला पाहिजे, बॅक्टेरिया मेला पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, ही पिल्लं आपण कोंबड्यांजवळून आणलेली आहेत. सहासष्ट पिल्ले आहेत. पिल्ले तुम्ही पाहू शकता, क्वालिटी त्यांची ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत हे बघा. तर आपण आता यांना ब्रूडिंगला ठेवणार आहोत आणि आता गुलाचं पाणी देणार आहोत आणि फीड देणार आहोत दोन तासानंतर. तर बघा, खूप चांगले अशी पिल्लं आहेत. तर चला आपण आता याच्यात पत्र्याच्या आतमध्ये टाकून घेऊ. हे बघा, आपली पिल्लं ठेवलेली आहेत. आता त्यांना पाणी ठेवलं आहे, त्यांना अजून आपण खाद्य टाकला नाही आहे अजून. तर त्यांना मक्याचा भरडा किंवा आपल्याकडे रवा असतो तो टाकायचा आहे पहिला दिवस. तर आपण आता या पिल्लांना पाणी थोडं हाताने असं हातात घेऊन आपण त्यांची चोच अशी प्रत्येक पाच दहा पिल्ल्यांची अशी करायचं, मग ते स्वतःहून पिल्लं पाणी प्यायला सुरुवात करतात. हे बघा, अशा प्रकारे आपण पिल्लं घेऊन हातामध्ये पाण्यात त्यांची चोच बुडवायची आहे. आता ते आपाप थोड्या वेळानंतर स्वतःहून पेत जातील. एकाने प्यायला सुरुवात केली का त्यांचं ते पेतील. बघा, आता हा पिल्लू स्वतःहून पाणी पितोय, मग त्यांना सवय लागेल आपोआप.
आणि मित्रांनो, आपण पेपरची लेअर प्रत्येक दिवसाला काढणार आहोत. असे तीन लेअर दिलेले आहेत. तीन दिवस काढू आणि तीन दिवसानंतर यांना तूस टाकू आपण खाली. तर बघा, पिल्लं किती छान आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले? व्हिडिओ चांगले वाटले तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अनन्या फार्म चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.